गोळवाडी तालुका वैजापूर येथील दत्तावाडी फाट्याजवळ बुधवारी सकाळी सहा वाजता अज्ञात वाहनाच्या धडकेने उंदीरवाडी तालुका वैजापूर येथील एकोणतीस वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे. सकाळीच साडेपाचच्या दरम्यान दीपक किसन कदम वय एकोणतीस हा युवक उंदीरवाडीहून वैजापूरकडे जात असताना गोळीवाडी शिवारातील दत्तवाडीजवळ मुंबई नागपूर महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे.
रुग्णांची सहायता करत आले आलेले आपल्याला बऱ्याचदा दिसून आलेले आहेत. तर आजही जशा प्रकारे गोळवाडी शिवारामध्ये जो अपघात झाला त्या अपघाताच्या वेळेस श्री नांदेडकर सर त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी इतर वेळेस जशी मदत केली त्यावेळेसही आजही त्यांनी तशीच मदत केली. वास्तविक पाहता मीडिया, एकशे आठ अँब्युलन्स यांच्याही पेक्षा अधिक जलद गतीने ते आपलं कार्य बजावत असतात. त्यांच्या या कार्याची खरोखर लोकांनी दाद दिलेली आहेत आणि अतिशय उल्लेखनीय काम आहे. तर या अपघातांची मालिका यासाठी काही उपाययोजना सरांनी यापूर्वीही राबवलेल्या आहेत, ज्यावरती काही बाईक रायडर्स यांच्यावरती कार्यवाही देखील केलेली आहेत. वाहनांची गती कमी व्हावी यासाठी सरांनी अनेकदा मोहिमही हाती घेतलेल्या आहेत. तर यानंतर आपण थोडंसं सरांचं एक दोन मिनिटं काय म्हणणं आहे यावरती ऐकून घेऊया. Sir please.
Sir सर्वसाधारणपणे आपण जर पाहिलं तर असं आढळून येतं की मोटरसायकल अपघात किंवा रोडवरचे अपघात हे सर्वसाधारणतः मोटर चालक वाहन चालकाच्या चुकीने होत असतात. बरेचदा स्पीड बरोबर नसते, रोडची परिस्थिती बघत नाही, स्पीड वा वेगानं घेतात, हेल्मेट घालत नाही, त्याचप्रमाणे कागदपत्र बाळगत नाही. मी त तपासणी करतो त्यावेळेस मला जवळपास सत्तर टक्के लोकांकडे कागदपत्र आढळून येत नाही. त्यामुळे त्यांना जे काही चालवायचे नियम असतात त्यांची माहिती नसते आणि त्यामुळे खड्डे चुकवण्याच्या नादात किंवा भरधाव चालवण्याच्या नादात ते अशा प्रकारे अपघात घडतात आणि प्राणांतिक अपघात अशा प्रकारे बरेचसे मी पाहिलेले आहेत. यावर्षी देखील जवळपास एकोणीस अपघात आपल्याकडे झालेले आहेत. आजचा अपघात देखील पाहिला तर तो कंडक्टर माणूस ज्याकडे लायसन्स वगैरे आहे, तर समोरच्या वाहन चालकाच्या चुकीमुळे आणि खड्डा चुकवण्याच्या नादामध्ये हा अपघात झालेला आहे. मागच्या अपघातात हेल्मेट घालून देखील फायदा झालेला नाही, टँक कॅन्टर किंवा काही अशी वस्तू डोक्यावरून गेलेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की वाहन चालकांनी थोडंसं जबाबदारीनं वाहन चालवावं, आपल्या जे काही वेग मर्यादा सांभाळून आणि रोडची परिस्थिती मुळात म्हणजे बघून रोड खड्डे चुकवण्याचा प्रयत्न न करता खड्ड्यातून हळूच गाडी घेऊन जायला पाहिजे. आमच्या विभागातर्फे आम्ही कायम अशा प्रकारच्या योजना राबवत असतो. आमच्या पोलीस अधीक्षक मॅडम याबाबतीत जास्त सतर्क आहेत आणि सारखे आमच्या केसेस चालू असतात, पण लोकांनी थोडंसं बेजबाबदारीनं वागणं जरुरी आहे, म्हणजे लोकांचे आयुष्य वाया जाणार नाही.
वेग मर्यादेसाठी सर आपण काही करणार आहात का?
आता हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण लासूर ते शिर्डीपर्यंत रस्ता एवढा खराब झालेला आहे, या ठिकाणी वाहनाचा वेग वाढतच नाही.
दुसरं, आम्ही संबंधित विभागाला बी अँड सीला याबाबत पत्र दिलेले आहे. बऱ्याच ठिकाणी पुलाला कठडे नाहीत, खड्डे झालेले आहेत, ते खड्डे त्यांनी दुरुस्त करावे असं सांगितलेलं आहे. सहसा काय होतं, वाहनचं मोटर वाहन मोटरसायकल चालक हा कॅन्टरसारखी किंवा त्या मोठे लांबचे ट्रेलर्स हे भरधाव वेगात न्यायचा प्रयत्न करतो आणि समोर येणाऱ्या गाडीने तो उडवला जातो, ट्रेलरच्या मागची जागा देतो किंवा अशा प्रकारचे तत्सम अपघात होतात. बरेचदा ट्रेलर कठडे माहीत नसल्यामुळे रात्रीच्या वेळेस पडलेले आपण पाहिलेले आहेत. तर यासाठी उपाययोजना आम्ही केलेली आहे. संबंधित विभागाला पत्र दिलेले आहे, दिशादर्शक बोर्ड लावण्यासाठी सांगितलेले आहे, आम्ही देखील लावलेले आहे. आणि विभागातर्फे तो आम्ही कायम मोहीम अशा हातात घेत असतो, लोकांना प्रशिक्षण देण्याचं काम आम्ही करत असतो.
दहेगाव ते दत्तावाडी फाट्याजवळ मार्गावर मोठमोठाली खड्डे असल्याने खड्डे वाचवत असताना समोरून अचानक अज्ञात अवजड वाहनाने दीपकला जागीच चिरडले. त्यानुसार वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिरुद्ध नांदेडकर घटनास्थळी हजर झाले होते. मार्गावर मोठाले खड्डे व बाजूचे पंखे भरलेले नसल्याने या मार्गावर मागील सहा दिवसात अपघातामध्ये चौथा बळी गेला आहे. हा महामार्ग प्रवाशांसाठी मृत्यूचा सापळा बनत चाललेला आहे. महामार्गावरून रोज हजारो वाहने धावतात, मात्र खड्डे व नादुरुस्ती रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. D news reporter Pravin Bhadait, Vaijapur.